तर नमस्कार मित्रांनो, राव का बिचारा एकटाच कष्ट करायला इथं.
वेडा झटपटा टाकला एक नंबर आहे.
बोल रे भाऊ जरा दोन चार शब्द.
तुला मोठं घेत नाही.
आर ब्लॉक आहे भया. हो काही घाण आहे, सगळे घाण आहे. हो हे सगळं पाणी ते काढून बाहेर टाकायला बिचारा एकटाच आहे. सगळे वरी गेलेत, प्लास्टर कोण करायलंय, कोण काय करायलंय, पण बिचारा एकटाच कष्ट करायला इथं. हो का?
गुता घेतला एका विचार केला.
होय बाय, काय चालू आहे होय?
काय असलं काम काढायचं चालू?
आता इथं काय करणार आहात तुम्ही नेमकं?
काय ना, आता स्टाईल फरशी करायची इथं.
लगेच का?
हा, लगेच.
बर, कोण तुम्ही करता का?
हा. हा.
हो, लय तुम्ही
60,000ला गुता घेतलं एवढं रूमचं.
कितीला?
60,000.
60,000.
हा.
मग काय VIP room आहे काय?
हा, VIP करायची, AC लावायची.
हां, होय, बघू शकता हो का खोली कशी आहे. ह्याला आता नंबर एक PIC करून नंबर एक स्टाईल फरशी स्थिती बसून टाकली, POP.
POP करायची. हा.
सगळं माहिती दिसायला तुम्हाला, अनुभव दिसायला याच्यातला. हे बालपण तुमचं मरुस्थळीच करणार काय मग? शाळेला किती लाव?
11वीला इकडं आणलंय मला ओढत.
11वी लाव का?
हा.
बघा त्याला स्वतःचा बिझनेस टाकलाय. अहो काय घाण काढायचा बिझनेस आहे. जर कोणाला घाण काढायची असली तर लगेच कॉन्टॅक्ट करा. <laughs> हा, खोटं बोलायचं नाही. हो का, लय मोठा, हो का, बिल्डिंग लय मोठी आहे बरं का. हो का, इथून खाली आमच्याकडे 2 मजली बिल्डिंग आहे, आम्ही तिसऱ्या मजलीवर आहोत. इथं प्लास्टर चालू आहे. महेश कुराडे, राहणार आर्णी तंडा, ही प्लास्टर करते. हो का, जर कोणाला प्लास्टर करायचं असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा, त्यांचा नंबर खाली बायोमध्ये टाकतो. हो का, प्लास्टर त्यांनीच केलेला आहे. हो का, हो का, सगळं प्लास्टर त्यांनी केलेलं आहे.
रंग आहे का?
आता हे काय नाही, हा मग तुम्हाला खाली दाखवतो. हो का, ही 2 मजलीवर आहो आम्ही, तिसऱ्या मजलीवर आहो. हो का, ह्यांनीच प्लास्टर केलेलं आहे. हा हो का, ह्यांनीच प्लास्टर केलेलं आहे. हो, हे बी प्लास्टर करतात बरं का. हो का, हो का, परांच्या तिसऱ्या मजलीवर परांच्या. हो, माल द्यायला इथं. तुम्हाला सगळं हे दाखवतो, बंगला किती आहे काय नाही सगळं दाखवतो. तर हो का कसं उकरायले बघा, मेहनत कसली करायले, मेहनत खतरनाक मेहनत.
लोक बांधायला लागलेत, मी तोडायला.
हा, लहान लहान ते तुला.